ही मनोमनी गाजून विरोधी लोकांना चान्स न दिल्यामुळं उद्या तुम्हाला आज नेवाशा तालुक्यातले तुकार पोरं गोळा करून ज्ञानेश्वर कारखान्यावर दोनशे दोनशे रुपयावर ते कामाला आहे, ते विरोधी लोकांना न बोलून देता उद्या तुम्हाला याचा फटका विधानसभेला बसणार आहे शेवगाव पाथर्डी मतदारसंघात. तेव्हा घुले पाटलांनी अशी विनंती माझी का इथून पुढं जे विरोधी लोक असतील त्यांना आधी पहिल्यांदा सम समान हक्काने बोलून द्या जाव, तुम्हाला काय उत्तर द्यायचे हे नंतर द्या जाव, हीच आमची इच्छा आहे. आणि इथून पुढं ना जर असंच करत राहायचं असलं तर जनरल मिटिंग घेता तरी कशाला.
माझा मागील वर्षी दोन हजार तेवीस साली जे गाळप झालं, आठ साल्या आठव्यातल्या ऊसाची नोंद तो फिबीर मार्केट मध्ये पट्ट्यावर ऊस गेला माझा.
बाळासाहेब,
इतका दोनशे टनाचा ऊस तो खाली नव्वद टन भरला. इतकी मोठी माझी नुकसान झालेली आहे.
लोकनेते मारोतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना या कारखान्याची त्रेपन्नवी जनरल मिटिंगचं आज आयोजन नियोजन केलं होतं. तर आम्ही अनेक प्रश्न मांडले. आम्ही तळतळीने आम्ही आमदार साहेब असले, या तालुक्याचे माजी आमदार balasaheb_murkute Patil आणि मी अनेक शेतकरी मंडळींनी प्रश्न मांडले. पण आमची एक कळकळीची विनंती होती की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस चोवीसचा आज तुम्ही सत्तावीस रुपये भाव दिला, पण आमच्या शेतकऱ्यांसाठी कमीत कमी दिवाळी गोड करावी म्हणून तुम्ही मागच्या वर्षीचा तीन हजार रुपये भाव मिळावा अशी मी त्यांना विनंती केली होती. त्यानंतर मॅनेजमेंटला, त्या कारखान्याच्या चेअरमनला आम्ही म्हटलो, आता पुढचा तेवीस चोवीस चोवीस पंचवीसचा गळीत हंगामाचा भाव तुम्ही या ठिकाणी डिक्लेअर करावा. तर त्यांनी तो त्या, त्या ठिकाणी डिक्लेअर केला नाही. आणि जे विरोधी येतात त्यांना दडपशाही करतात, बोलणं बोलून न देणं, पण ही एक लोकशाही नाही. हा कारखाना सहकाराचा आहे. म्हणून माझी विनंती आहे की यांनी या ठिकाणी पुढील वर्षाचा भाव डिक्लेअर केला नाही तेव्हा मी शेतकऱ्याच्या वतीनं आणि सभासदाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
आज ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा झाली आणि या सर्वसाधारण सभेमध्ये आपण शेतकऱ्यांच्या वतीने, उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आमच्याही कारखान्याला जिल्ह्यात ज्याप्रमाणे इतर प्रवरा कारखाना, कोळपेवाडी असेल, इतर कारखान्यांनी जे बत्तीसशे तीन हजार रुपये जो भाव दिलेला आहे, आमची देखील मागणी या ठिकाणी बत्तीसशे रुपयांची होती. राज्यामध्ये साधारण तीन हजार पाचशे पर्यंत हा भाव शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि मग आपल्या कारखान्याचा भाव आपल्याला का मिळू नये म्हणून आज आम्ही या निमित्ताने शेतकऱ्यांच्या वतीने ही आम्ही मागणी या ठिकाणी जनरल सभेमध्ये केली. परंतु आज जनरल सभा होत असताना चेअरमन आणि संचालक मंडळाने कुठलाही त्याच्यावरती निर्णय न घेता सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये प्रति टन एवढ्याच भावावरती आज शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसलेले आहे. मी आज ज्ञानेश्वर कारखाना असेल किंवा मुळा सहकारी साखर कारखाना असेल, या दोन्ही कारखान्याने जे सत्तावीसशे रुपये प्रति मेट्रिक टन ऊसाला हा शेतकऱ्यांना जो भाव दिलेला आहे हा आम्ही अमान्य करतो. आम्ही या ठिकाणी दोन्ही कारखान्याचा जाहीर शेतकऱ्यांच्या वतीने निषेध करतो की त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. त्यांनी शेतकऱ्यांना घामाचं जे दाम आहे ते न देता त्यांनी उत्पादन खर्च वाढव दाखवलेला आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची लूट केलेली आहे. हे पाप ज्ञानेश्वर कारखाना आणि मुळा कारखान्याने हे केलेलं आहे. त्यांना शेतकरी निश्चितच हा जाब विचारणार आहे आणि शेतकऱ्यांचा हा तळतळाट त्यांना भविष्यामध्ये त्याला त्याचं उत्तर द्यावंच लागणार आहे. आमची दोन्ही कारखान्यांना ही विनंती होती की दीपावलीला त्यांनी अजूनही देखील विचार करावा आणि साडेतीन हजार रुपये हा भाव ह्या शेतकऱ्यांना द्यावा की जेणेकरून शेतकऱ्यांची दीपावली गोड होईल. ही जी या कारखान्याच्या दोन्ही कारखान्याची जी मक्तेदारी आहे, ही जी दहशत आहे, ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मुळावर येत आहे. शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान या ठिकाणी ह्या ऊसा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं होत आहे, तरी हे त्यांनी थांबावं असं जाहीर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांना सुचवतो. आज दोन्ही कारखान्याचं, ज्ञानेश्वर कारखाना आणि मुळा कारखान्याने शेतकऱ्यांना जे सत्तावीस रुपये जो भाव जाहीर केला त्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या निमित्ताने शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी खेद व्यक्त करतो.